सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ईशप्राप्ती स्पीच या माध्यमातून आपण संवाद साधणार आहोत. आता हा मार्गशीर्ष महिना संपून भाद्रपद महिना सुरू झालेला आहे आणि या महिन्यामध्ये जे आपल्यासमोर गोष्टी येतात त्या म्हणजे अन्य लोक जे ईश्वर भक्ताव्यतिरिक्त जे लोक आहेत ते अन्य देवतेची पूजा करतात. उदाहरणार्थ गणपती मांडून 7-8 दिवस त्याचं पूजन करतात आणि त्याच पिरियडमध्ये दुसरा एक सण ज्याला म्हणतात तो म्हणजे लक्ष्म्या. तर हे दोन्ही देवता पूजन करणारे लोक त्याची उपार्जना करतात, अर्चना करतात, पूजन करतात. म्हणून जो ईश्वरीचा साधक आहे, परमेश्वर धर्माची ज्याला आवडी आहे, जो परमेश्वराचं नामस्मरण करतो, ज्याची ईश्वरावर श्रद्धा आहे, प्रीती आहे, जो या धर्माला जोडलेला आहे, मग तो वासनिक असो, नामधारक असो, वेदवंत असो, बोधवंत असो किंवा दर्शनीय असो, त्या परमेश्वर साधकाला या काळात समोर येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे आता 7 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये इतर गावामध्ये, परिसरामध्ये संपूर्ण देवता भक्ती, गणपती पूजन, महालक्ष्मी पूजन, तर त्या ईश्वरीय साधकाला याच्यापासून काही म्हणजे अप्रिय घटना किंवा विकल्पजनित क्रिया किंवा परमेश्वर धर्माला सोडून ज्या क्रिया आहेत तर त्या साधकाने कटाक्षाने काळजीपूर्वक या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत.
कारण आपण म्हणतो बाजारातील ज्यांच्या घरी देवता प्रतिष्ठापना केलेली आहे आणि तेच बाजारामध्ये काही विकण्यासाठी वस्तू, उदाहरणार्थ भाजीपाला, ज्या ग्रहण करण्याच्या वस्तू आहेत, खाण्याच्या वस्तू आहेत, तर त्यांच्यापासून ईश्वरीय साधकाने ज्यावेळेस त्यांना उपवास असतो, देवता व्रतवैकल्य ते पाळतात, त्यावेळेस त्यांच्याकडून आपल्याला काही ईश्वर धर्माला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून त्यांच्याकडून ज्या वस्तू आपण बाजारातून घेतो त्या त्यांच्याकडून ईश्वर साधकाने घेऊ नये. याच्यामध्ये होतंय काय की दिसण्यासारख्या गोष्टी कोणत्याच होत नाहीत, परंतु परमेश्वर साधनावर, ईश्वराच्या चतुर्विध साधनावर, स्थाना प्रसादावर जी आपली पहिली आवडी होती ती आवडी आपली इतर बाजारातील वस्तू आपण ग्रहण केल्याने, खाल्ल्याने, भोजनामध्ये उपयोगी आणल्याने ते अंतःकरण आपलं कठीण बनतं आणि याने काय व्हायचं, त्याने काय व्हायले असं म्हणत म्हणत सानाविधी आविधी घडत घडत थोर विधी घडतो. मग थोर विधी म्हणजे अविधी म्हणजे कोणता? साना अविधी घडत घडत थोर अविधी घडतो. मग साना अविधी म्हणजे हेच आहे की त्यांना उपवास असतात आणि त्या उपवासाचे त्यांचे जे त्यांच्या शेतात जे निघालेल्या वस्तू असतात, भाजीपाला असते, आणि ते आपण विकत जरी घेतलं तरी त्यांच्या त्या पदार्थावर त्यांची सत्ता असते. म्हणून प्रसंगाने या आता श्रावण सोमवार जो असतो, श्रावण सोमवार हा महिनाभर असतो, त्या दिवशी लोकाला उपवास असते. मग त्या श्रावण सोमवारामध्ये जेवढे आपले साधू संत आहेत, मार्गमंडळी आहे, महात्मे आहेत, श्रावण सोमवारामध्ये ज्या दिवशी सोमवारी ज्या गावाला बाजार असेल त्या दिवशी ते बाजारातील वस्तू, खाण्याच्या वस्तू त्या घेत नाही. तसंच ज्यावेळेस रोजाचा महिना असतो, पूर्ण महिनाभर मुस्लिम लोकांना उपवास असतो, त्या दिवशी सुद्धा त्या महिनाभर सुद्धा त्या मुस्लिम लोकांकडून ज्या खाण्याच्या वस्तू म्हणजे शेप असतील, केळ असतील, मोसंब्या असतील, चिकू असतील, आपलं डाळिंब असतील, ह्या वस्तू मार्गातील मार्गमंडळी त्या महिनाभर त्या मुसलमानापासून घेत नाही. मग घेतील त्यावेळेस हिंदूपासून घेतील.
आणि आता श्रावण सोमवार असो किंवा आता हे 10 दिवस गणपतीचे असो किंवा महालक्ष्मी असो, त्यावेळेस हिंदूचं न घेता त्यावेळेस मुसलमानाकडून, मुस्लिम लोकांकडून मार्गमंडळी, जे साधक मंडळी आहे, ईश्वर धर्माचं आचरण करणारे जे ज्ञानी आहेत, जे भिक्षुक आहेत, जे महात्मे आहेत, ते त्या लोकाला, हिंदू लोकाला देवताचे उपवास तापास असतील त्या दिवशी त्यांच्याजवळून कोणत्याच वस्तू खाण्याच्या ह्या विकत घेत नाही. म्हणून हे साधू आपल्या परमार्गामध्ये पाळतात. तसंच जो परमेश्वराचा एकनिष्ठ जो वासनिक आहे, वासनिक म्हणजे संसार करणारा, प्रपंच करत असताना परमेश्वरावर परमेश्वराचा धर्म आचरण्याची ज्याला वासना आहे किंवा मलाही अनुसरण घडलं पाहिजे, मलाही दीक्षा घडली पाहिजे, अशी ज्याची वासना आहे, पण तो आहे प्रपंचामध्येच, त्यासाठी सुद्धा हे उपयुक्त माहिती आहे की त्यानेही होता होईल तोपर्यंत या बाजारातील ज्या अविध दिवसाच्या जे दिवस आहेत, जे वार आहेत, त्या दिवशी त्या वस्तू घेऊन आपल्या घरी आणू नये. मग याच्यामध्ये आपल्याला एवढी सोडवणूक आहे की हिंदूचे उपवास तापास असतील त्यावेळेस मुस्लिमांच्या वस्तू घ्याव्या आणि ज्यावेळेस रोजाचा महिना असेल मुस्लिमांचा त्यावेळेस हिंदूच्या वस्तू घ्याव्या. म्हणजे सांगायचं तात्पर्य की परमेश्वराशी एकनिष्ठ राहण्यासाठी ज्याला जेवढं करता येईल त्याने तेवढे प्रयत्न केले, हे त्याचं हित याच्यात सामावलेलं आहे. परमेश्वर तुम्हाला की माझा हा धर्म पाळतो, माझा हा विधी पाळतो, माझा हा एकनिष्ठ भक्त आहे, माझा हा प्रिय भक्त आहे, मला हा आवडता भक्त आहे, म्हणून तुमचा मोल त्या परमेश्वराच्या ठिकाणी होणार आहे. तुमची किंमत परमेश्वर करणार आहे. तुम्ही जेवढा धर्म काटेकोरपणे परमेश्वराचा आचराल ते तुमच्या जवळ त्याची शिदुरी राहणार आहे. आणि तुमच्या आयुष्यामध्ये परमेश्वर असं जर वागत गेलं तर थोर विधी ईश्वर तुम्हाला घडवणार आहे. एक अविधी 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 ते प्रसवे आणि अविधी तो पुरुष धर्मापासून जाय, असं ईश्वराचं वचन आहे.
विधी करता विधी स्फुरे विधी अविधी परिहारे. एखादा विधी आपण साना विधी करत असलं तर थोर विधी परमेश्वर त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त करून देतात. आणि विधी करत असताना अविधीची इथं तुला अविधी घडणार आहे, मग तिथं परमेश्वर दृष्टांत दाखवतील किंवा एखादा साधू येईल, तुमची त्याची भेट होईल, ते सांगाल तुम्ही हे करू नका. परमेश्वर कोणाचाही योग आणून देतात, तुम्हाला ज्ञान करतात. तुम्ही ऐकलं तर तुमचं हित आहे. आणि काय होते म्हणलं का सगळं एकच आहे म्हणलं, काय होते म्हणलं तर त्याच्यात आपली नुकसान आहे. म्हणून बंधूंनो, जे काही ईश्वर धर्माला ईश्वरप्रेमी, ईश्वर साधक, वासनिक, बोधवंत, नामधारक म्हणजे नुसते नामस्मरण करणारे, त्याला नामधारक म्हणलेलं आहे. जे भक्तिमार्ग आचरणार आहे त्याला ईश्वरीय प्रिय भक्त म्हटलेलं आहे. त्यांच्यासाठी ह्या गोष्टी प्रामुख्याने पाळायला पाहिजे आणि पाळणं गरजेचं आहे. कारण एक एक पाऊल आपण परमेश्वराची पायरी चढत गेली तर पुन्हा त्या पायरीहून आपल्याला वरच जायचं आहे. म्हणून एखादा विधी जर घडत असला तर दुसऱ्या पायरीवर आपल्याला पाय टाकता येत नाही ईश्वराच्या. म्हणून प्रामुख्याने आचरणात येणाऱ्या ह्या ज्या विधी आहेत, वासनिकाला सुद्धा धर्म आचरता येतो, पण कितपत त्यांनी धर्मामध्ये उतरायचं हे आपलं आपण निरीक्षण करायचं, आपलं आपण ठरवायचं. परमेश्वराने ज्ञानाचं भांडार आपल्या समोर ठेवलेलं आहे. जेवढं आपल्याला पाळता येईल तेवढं आपण पाळायचं, किंवा आपल्या परिवारातील ज्या व्यक्ती असतील त्यांना सुद्धा कटाक्षाने या धर्माचं संगोपन आणि वळण लावायचं. नाहीतर ज्याचे त्याचे विचार त्याच्या संग आहेत, त्याला करू वाटलं तर करतील असं नाही म्हणायचं. जो प्रमुख व्यक्ती असतो, कुटुंब प्रमुख असतो, त्याने आपल्या परिवारातील सामान्य व्यक्ती, लहान व्यक्ती असतील त्यांना धर्माच्या चार गोष्टी आपल्या कानावर ज्या पडल्या किंवा आपण जे आचरणात आणतो ते त्यांनीही त्या आपल्या घरातील परिवाराला सांगितलं पाहिजे. कारण यद्यदा चरिती श्रेष्ठ तद्देवे तरोजन, आपले पूर्वज आचरत आले त्या आचरणावर आपण कितपत अंमल आहे आणि कितपत आपण आचरतो, याच्यानंतर आपले जे पाल्य असतील, आपले जे मुलं असतील त्यांनी वडिलांची ही संस्कृती आचरणात आणून, कारण आपल्या वडिलाने जो धर्मसंगोपन केला, जो ईश्वर धर्म त्यांच्या जवळ आहे किंवा ते आचरतात, तेच त्या परिवारातील व्यक्तींनी, मुलांनी, मुलींनी प्रामुख्याने आणखीन काही धर्माच्या जवळ ज्या व्यक्ती असतील किंवा त्या कुटुंब प्रमुखाचं जे ऐकणारे असतील त्यांनी तो ईश्वराचा धर्म अत्यंत काटेकोरपणे पाळला पाहिजे. हे त्याचं हित त्याच्यामध्ये सामावलेलं आहे, आपलं हित त्याच्यामध्ये सामावलेलं आहे. ईश्वर तुमचा म्हणजे इथं तुम्हाला परमेश्वर तोष होणार आहे आणि ईश्वर तोष होऊन हा माझा आवडता प्रिय भक्त आहे. जसं अर्जुन श्रीकृष्णाचं सांगितलेलं ऐकत होते, मग अर्जुनाने आपल्या प्रिय भक्ताची पावती अर्जुनाला दिली. तसं आता ईश्वराचं सन्निधान जरी नसलं पण अदृष्टवास परमेश्वराचा या भूतलावर आहे. म्हणून धर्म परमेश्वराचा, संस्कृती आणि ईश्वरावताराचे जे कार्य आहे त्या या महंताच्या रूपामध्ये, ज्ञानियाच्या विद्वानाच्या रूपामध्ये आपल्याला त्या गोष्टी ऐकायला मिळतात. म्हणजे परमेश्वराचं वास्तव्य या भूतलावर आहे, पण आपण त्यामध्ये सम्मिलित होऊन जास्तीत जास्त आपल्याकडून धर्मसंगोपन व्हावं, धर्म सांभाळावा, ईश्वराचा धर्म आचरावा आणि विधी आचरावा, अविधीचा त्याग करावा. विधी करत असताना अविधीसुद्धा घडतो, पण ते नजर त्याच्यावर असली पाहिजे. ती नजर, कटाक्ष, नेत्र कटाक्ष तुमचं जर त्याच्यावर असलं तर तुम्हाला ते समजतं. म्हणून परमेश्वराने ह्या विधी सांगितलेल्या आहे, ह्या प्रामुख्याने आपण पाळायला पाहिजे. मागे एक कमेंट आली होती की या गणपती बसतात 10 दिवसामध्ये आणि महालक्ष्मीमध्ये जे वासनिक आहेत, साधक आहेत, त्यांनी बाजारातील कोणत्या वस्तू घ्याव्या की न घ्याव्या, तर हे आपल्या चातुष्ट्याने आपण आपल्याला परमेश्वराचं ज्ञान झालेलं आहे. त्या लोकाला उपवास असतात, देवता विधी ते आचरतात, व्रत वैकल्य आचरतात. म्हणून देवतेच्या विधी आचरल्यामुळे त्यांच्या पदार्थावर त्या देवतेची सत्ता असते आणि ते जर आपण ग्रहण केलं तर किंचिस्ता अविधी आपल्या आचरणातून तो थोर अविधीला आपल्याला देतो. आणि ह्या तर गोष्टी आपल्याला करायच्या नाही. म्हणून ज्याचं त्यांनी संगोपन धर्माचं करावं.
असं या ठिकाणी विषय आला म्हणून आपला संवाद या ठिकाणी थोडक्यात घेतलेला आहे. ईशप्राप्ती स्पीच या माध्यमातून कुणाला काही संशय असतील त्यांनी आपल्या परीने ती संशय निवृत्ती कमेंट करून निवृत्ती करू शकता. म्हणून या ठिकाणी असं हा संवाद, असे निरूपण आपल्यासमोर झालेलं आहे. आपण ते आपल्या उपयोगात आणावं एवढेच. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर, जय महानुभाव.